आणि याच दरम्यान या चषकाचे कर्ते धर्ते आणि ज्यांच्या माध्यमातून आपल्याला मालिकावीरचा पुरस्कार देण्यात आलाय असे मानेवाडी गावचे सुपुत्र, एक स्टार खेळाडू सन्माननीय अमर बाळकृष्ण माने, मुंबई पोलीस राज्य राखीव दल यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक आभार आहे. या अमर सर, या welcome, सुस्वागतम अमर माने या. यस, दोन्ही संघांचा 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. गोलंदाजी मार्कवर सागर तोरात, जाऊ द्या जोरात. गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतात. तर स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय सूरज आणि नॉन स्ट्रायकिंग एंडचा फलंदाज दिलीप आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन षटकांची लढत असेल याची दक्षता घ्या. पंच सचिन जाधव सर, अजय जाधव सर, आपल्याला विनंती असेल सामना सुरुवात करा. दोन षटकांची ही लढत असेल. चला सामन्याला सुरुवात करून घ्या. Let's play. पहिला चेंडू हलक्या हाताने टोलवला खेळाडू त्या ठिकाणी जरा तैनात आहे, मात्र एकच धाव, सिंगल धाव पाहायला मिळते आपल्याला. सुरेख असा फटका पाहायला मिळाला. चेंडू जातोय धन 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 करत सीमारेषे पार. बॅडमिंटन स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला दिलीपच्या बॅटमधून. दोन षटकांची लढत आहे म्हणजे तब्बल 20 ते 30 धावा स्कोरबोर्डवर नक्कीच लावाव्या लागतील, कारण समोरच्या संघामध्ये देखील तोडीस तोड असे फलंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्हाईट बॉलचा इशारा पंच सचिन सरांचा आमच्यापर्यंत येतोय.
पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, हलक्या त्याने टोलवला. 1-2 खेळाडू त्या ठिकाणी तैनात आहेत, मात्र त्यांना मस्तकावर दस्तक देऊन तोपर्यंत 2 धावा पूर्ण. तिसरीचा प्रयत्न होईल का? मात्र थांबवलाय सूरजने, थांबवलाय, थांबवलाय. खुश असतील शिरसटवाडी संघ, खुश असेल. यस, इनिंग ब्रेक मध्ये केला जाईल टॉस. एका बाजूला शंकरदादा स्पोर्ट्स सोनवडे तर दुसऱ्या बाजूला आजचे आयोजक काळमादेवी स्पोर्ट्स मानेवाडी असा टॉस केला जाईल, याची दक्षता घ्या. त्या ठिकाणी करण आणि अर्जुन बाजूबाजूला फिल्डिंग करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन भाऊ एका टीमसाठी खेळताना पाहायला मिळत आहेत. वाकेश्वर स्पोर्ट्स VAKURDE ए या संघासाठी. संघाचे संघ मालक बाबूराव माने साहेब आपल्या संघाचा खेळ पाहताना पाहायला मिळतात व्यासपीठावर बसून. तर दुसऱ्या बाजूला संतोषजी शिरसट, शिरसटवाडीचे खेळाडू, लेजंड खेळाडू आपल्या संघाची फलंदाजी पाहताना पाहायला मिळत आहेत. एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 12 या आकड्यावर. चला दुसरं षटक सुरू होण्याच्या आधी विनंती करतो संजय शंकरदादा स्पोर्ट्स सोनवडे, विजयदादा आपला कर्णधार पाठवा आणि मानेवाडी संघ सचिन माने या टॉससाठी. हाफ ट्रॅकर टायमिंग तर प्रॉपर झाला नाही, विकेट किपर च्या हातामध्ये चेंडू जाऊन स्थिरावलाय. हे सचिन माने या टॉससाठी या. सचिन माने आजचे आयोजक काळामादेवी स्पोर्ट्स मानेवाडी या संघाचे कर्णधार सचिन माने या व्हाईट बॉलचा इशारा, याच दरम्यान पंचांचा इशारा येतोय.
बस बाबूराव माने साहेब आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कॉल करायचा आहे आपण. पंचांकडे अपील जरूर केली आहे. टॉस जिंकलाय तो म्हणजेच सोनवडे संघाने टॉस जिंकलाय. विजू दादा, आपला निर्णय काय असेल? आपण 0 मिनिटं आपले मागील अर्ध्या तासापासून आम्ही ऐकतोय. मंक्याइन विकेट घेण्याचा प्रयत्न केला होता. रिदम कुठेतरी चांगली चालली असताना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला गणेश शेटके याने. सुरेख असा थ्रो केला होता, मात्र गॅदर करता आलेला नाही. बॅकअप चांगल्या प्रकारे आलाय. 19 धावा, 2 चेंडूंचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. चेंडू जातो वन बाउन्स सीमा रेषे पार, चौकार चौकार चौकार. मिळतील धावा 4 4 4. 4 धावेनिशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 23 या आकड्यावर. शेवटचा चेंडू असेल या इनिंग मधील, पहिल्या इनिंग मधील. 3 धावा की 2 धावा? 3 धावा. येस, 26 धावा झाल्या, 27 धावाला विजय असेल तर लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. संतोष भाऊ आपल्याला विनंती करतो लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. संतोष शिरसाट आपल्याला विनंती करतो आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या, कारण वेळ आपल्याकडे फार कमी आहे.
5 स्टार क्रिकेट क्लब मराठवाडीचे स्टार खेळाडू विजय मराठे उर्फ सोन्या यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक आभार. आणि गुडे संघाचे स्टार खेळाडू संकेत दादा यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील काळमादेवी चषक 2025 मध्ये मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक आभार आहे. या संकेत दादा, आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर या. चला लगेच आपण त्यांचा जुने चेंडू देखील आपल्याकडे ठेवा. तसा अमरदादा आपल्याला देखील विनंती करतो आपण देखील पंचांच्या भूमिकेत जा. अमर मराठे आपल्याला विनंती करतो कृपया आपण दोन मॅचसाठी पंचांच्या भूमिकेत जा. यस, अजय जाधव जर पाहिलं तर सकाळच्या सत्रापासून पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच दरम्यान आपण पाहिलं तर विजय पावले सर यांच्या मार्गदर्शनामध्ये तयार झालेला खेळाडू ओमकार पाटील यांचं देखील आगमन झालं. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यस, चला लगेच सामना चालू करून घ्या. विजय सर आणि अजय सर लगेच सामना चालू करून घ्या. 27 धावांची गरज आहे. 12 चेंडू 27 धावांची गरज आहे. यस विजय दादा आपला निर्णय कळवा. सोनवडे संघ आपला निर्णय कळवा.
येस, मानेवाडी संघ आपल्याला फलंदाजी करायची आहे. सोनवडे संघाने गोलंदाजी निवडली आहे. मानेवाडी संघ आपल्याला फलंदाजी करायची आहे. आजचे आयोजक संघ काळामादेवी चषक 2025चे आयोजक मानेवाडी संघ आपल्याला फलंदाजी करायची आहे. तर क्षेत्ररक्षण करणारी टीम असेल ती म्हणजेच शंकरदादा स्पोर्ट्स सोनवडे संघ. तर अजय सर मॅचला सुरुवात करा. विजय सर, अजय आणि विजय ही पंचांची जोडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आणि नन्ना मुन्ना खेळाडू देखील पाहायला मिळतो आपल्याला. यस, ज्या कोणत्या खेळाडूने मैदानाच्या आतमध्ये जी बाईक आणली आहे ती कृपया मैदानाच्या बाहेर लावा, त्वरित बाहेर लावा, कारण ग्राउंड स्टाफ आमच्यापर्यंत त्यांनी माहिती पोहोचवली की ज्यांनी ज्यांनी गाडी आत आणली त्यांना कृपया गाडी बाहेर लावायला सांगा, मैदानाच्या बाहेर लावायला सांगा. आणि तिथे जे कोण बसले त्यांना विनंती करतो की आपण आपली बाईक कृपया विशाल, निगडी संघाचे विशाल आपल्याला विनंती करतो ती बाईक जर आपली असेल तर मैदानाच्या मागे लावा, कारण आयोजकांचा आपल्याला कॉल आहे, तिथे जी बाईक आहे कुणाची आहे त्यांना कृपया बाहेर लावायला सांगा. ग्राउंड स्टाफचा आमच्यापर्यंत त्यांचा आमच्यापर्यंत विनंती आली की ग्राउंडच्या आतमध्ये कुणाला बाईक आणून देऊ नका. धन्यवाद. 27 धावांचा पाठलाग करायचा पहिल्या चेंडूवर सुरेख अशी गोलंदाजी अमरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडला आपण पाहिलं तर निलेश, नॉन स्ट्रायकिंग एंडला सागर ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. सुरेख असा फटका निलेशच्या बॅटमधून.
अजय सर, सामना हलता झुलता ठेवा, वेळ कोणत्याही प्रमाणात दौडून मात्र देऊ नका. आपण पाहू शकता काळामा देवी चषक 2025 om sai MTC या चॅनलच्या माध्यमातून रोशन फराड साहेब आमच्या समवेत जोडले गेलेत. कॅचेटीचा कॉल आहे, शशी चेंडूच्या जात आहे, धावतात पळतात तोपर्यंत त्यांच्या मस्तकवर दस्तक, चेंडू देऊन जातोय जातोय जातोय, आर पार फरार, सीमारेषा पार, चौकार चौकार चौकार, मिळतील धावा 4 4 4. चला जरा स्पीडअप ठेवा शिरसटवाडी संघ. कॅचेडीचा कॉल आहे, दोन खेळाडू तैनात आहेत, मात्र त्याच्या मस्तकावर दस्तक देऊन चेंडू जातोय आर पार फरार, सीमारेषा पार, षटकार. छत्रपतींचा छावा आणि षटकार मारला भावा, काय सुरेख असा फटका. सागर थोरात जाऊ द्या जोरात, आणि सागर थोरातची गाडी जोरात जाताना पाहायला मिळते. आणि कुठेतरी वरुण राजाने विश्रांती घेतली की काय, सकाळच्या सत्रामध्ये अक्षरशः पावसाच्या सरी पडत होत्या. वा बा वा, पुन्हा एकदा कॅचेटचा कॉल आहे, खेळाडू तैनात आहे. आता काय घडेल, आता मात्र परतावं लागेल सागरला. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आत जा. गणेश, नवीन फलंदाज लगेच मैदानात पाठवा, कारण आपल्याकडे वेळेचा अभाव आहे. टायमावर सामने चालून देखील आपण वेळेच्या थोडंसं पाठी चालतोय.
6 चेंडू आणि 12 धावांची गरज आहे. करण थोडासा स्पीडअप कर. नवीन फलंदाज करण मैदानाच्या आतमध्ये. 6 चेंडू 12 धावांची गरज म्हणजेच प्रत्येक चेंडूवर 2 धावांची गरज. 6 चेंडू 12 धावांची गरज असताना पहिल्या चेंडूवर सिंगल. आता मात्र समीकरण वा भाई वा, कुठेतरी फंबल झालाय. यष्टी रक्षक नाराज असेल, खेळाडूवर नाराज असेल, संतोष शिरसट स्वतःवर नाराज असतील, कुठेतरी डिले केला की काय. लेझी क्रिकेट, लेझी क्रिकेट पाहायला मिळत आहे शिरसटवाडी संघाकडून. 5 चेंडू 10 धावांची गरज म्हणजेच प्रत्येक चेंडूवर 2-2 धावांची गरज होते. सूरज गोलंदाजी मार्कवर, स्ट्रायकिंग एंडला निलेश, नॉन स्ट्रायकिंग एंडला करण आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला सोनवडे संघ, आपण आपला स्क्वॉड मैदानाच्या लगत तयार ठेवा. यानंतर लगेच आपण आपले वा बाई वा, काय सुरेख असा फटका, डोळ्याच्या पापण्या मिटून परत खोलस तोपर्यंत चेंडू पाहिलं तर कुठे गेला, सीमारेषे पार. अशी फलंदाजी पाहायला मिळते. एकच वार सगळे गार अशी फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते निलेशची. सन्माननीय विद्यानंद भाऊ पाटील समाजसेवक आहेत कोपरखैरणे नगरीत, त्यांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर या. दादा आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. विद्यानंद पाटील भाऊ आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावर या.
या सामना जिंकलाय मात्र या ठिकाणी वाकेश्वर स्पोर्ट्स वाकुर्डे बुद्रुक ए या संघाने. चला सोनवडे संघ, आपण क्षेत्ररक्षण. मानेवाडी संघ.